नमस्कार, तुमच्या लाडक्या समर्थ लेखणी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या पंढरपूरच्या वारीला निघालेल्या वारकरी बांधवांसाठी आरोग्य तपासणी आणि मोफत औषध वाटप. आमच्या सहसंपादकांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा तालुक्यातील देवळाली येथे शिवसेना म्हणजे शिंदे गट तालुका समन्वयक Rahul Kangude यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या या शिबिरात पंढरपूरकडे मार्गस्थ होणाऱ्या वारीतील दिंड्यांमधील हजारो वारकऱ्यांची कसून आरोग्य तपासणी केली जात आहे आणि त्यांना आवश्यक ती सर्व औषधं पूर्णपणे मोफत दिली जात आहेत. ही खरोखरच वारीतील वारकऱ्यांसाठी एक मोठी दिलासा देणारी बाब आहे. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या उपक्रमाला मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग देऊन रुग्णांची सेवा केली. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे अनेक वारकऱ्यांना वेळेत मदत मिळाली. प्रत्येक गरजू वारकऱ्याला त्याच्या आजारानुसार अचूक औषधं तात्काळ उपलब्ध करून देण्यात आली. शिबिरात केवळ तपासणी आणि औषधं वाटपच नाही, तर त्याहून एक पाऊल पुढे जात ज्या वारकऱ्यांना इंजेक्शन किंवा सलाईनची तातडीने गरज आहे, त्यांच्यासाठी स्वातंत्र्यसैनिक साथी मनोहर पंत चिवटे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत सलाईन आणि इंजेक्शनची व्यवस्था करण्यात आली आहे. ही सोय खऱ्या अर्थाने जीव वाचवणारी ठरू शकते. विशेष म्हणजे डॉक्टर ओमकार उघडे यांनी स्वतः पुढाकार घेऊन सर्व वारकऱ्यांसाठी आपली आरोग्यसेवा विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. त्यांचे हे कार्य समाजात एक आदर्श निर्माण करणारे आहे. वारी हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ती एक सामाजिक एकतेची आणि श्रद्धेची परिक्रमा आहे. अशावेळी या वारकरी बांधवांना आरोग्य सुविधा पुरवणं हे एक मोठं पुण्यकर्म आहे. शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, डॉक्टरांनी आणि नर्सिंग विद्यार्थ्यांनी हाती घेतलेला हा उपक्रम खरोखरच अत्यंत कौतुकास्पद आहे. यामुळे लाखो वारकऱ्यांची वारी अधिक सुकर आणि सुरक्षित होईल, यात शंका नाही. या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.